मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट आता होऊ घातलेल्या विधानसभेची अपक्ष उमेदवार म्हणून लढत आहे. माझा अनुक्रमांक 11 अंगठी चिन्हावर मी लढत असून आता मागील 2 वर्षात तुम्ही पाहिलं, मी शिवसेनेची तालुका संघटिका म्हणून काम पाहते, परंतु मला जसं कळतंय तसं मी शिवसेनेचंच काम करते. 30 वर्ष आतापर्यंत फक्त संघर्षच करत आलो, इतरांच्या चटयाच उचलत आलो. ज्यांना आपण डोक्यावर घेतलं त्यांनी शिवसेनेचं इथं नुकसान केलं आंबेगावमध्ये. आज एका शिवसैनिकावर अपक्ष उभं राहायची वेळ आली, म्हणजे सामान्य जनतेचा जो आवाज आहे तो ऐकायला कुणीच तयार नाही. म्हणून आज ही लढाई मी उभी केलेली आहे. तर आज या लोणीच्या पंचरास वस्तीत मी फक्त तुम्हा सर्वांकडं 20 तारखेला मला अंगठी चिन्हावर मतदान करून आशीर्वाद द्यावेच एवढीच तुमच्याकडे मागणी मागते आणि आपल्या सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता पंचरस्ता आहे, तुम्ही 2 मिनटं बोला फक्त. थोडं बोला, थोडं बोला.
बोला बोला सरपंच.